ज्येष्ठ समाजवादी नेते डॉक्टर य.बा. दळवी यांचं निधन झालंय. 17 ऑगस्ट रोजी दुपारी ज्येष्ठ समाजाचे नेते आणि कणकवली मालवणचे भूतपूर्व आमदार डॉक्टर यशवंत बाबाजी दळवी तथा य.बा. दळवी यांचं आपल्या राहत्या घरी वृद्धापकाळाने दुःखद निधन झालंय. त्यांनी फेब्रुवारी महिन्यात 100व्या वर्षात पदार्पण केलं होतं. आमचे डॉक्टर या नावाने kankavali तालुक्यात सुपरिचित असणारे य.बा. दळवी 1962 साली kankavali व त्यानंतर मालवण 1971 या साली मतदारसंघातून प्रजा समाजवादी पक्ष आणि जनता दलाच्या तिकिटावरून विधानसभेवर ते निवडून आले होते. ज्येष्ठ समाजवादी नेते, कोकणचे थोर सुपुत्र बॅरिस्टर नाथ पै व दिवंगत अर्थमंत्री आणि रेल्वेमंत्री प्राध्यापक मधु दंडवते यांचे ते विश्वासू सहकारी होते. 1953 साली वैद्यकीय परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी मुंबईत न राहता थेट आपलं गाव कळसुली गाठले आणि त्यावेळेपासून नंतर कोरोनाच्या साथीमध्ये ते आजारी पडेपर्यंत अविरत त्यांनी रुग्णसेवा केली आहे. तेथील लोकांची गरज आणि परिस्थिती जाणून घेत अडलेली बाळंतीण तसंच सर्पदंशाने बाधित रुग्णांवर देखील उपचार करण्यासाठी त्यांनी रात्री अपरात्री बॅग उचलून 4.5 मैल ते जात असत. त्यांनी 5 पिढ्यातील अनेक रुग्णांवरती उपचार करून रुग्ण बरे केले होते. मुंबईतील वर्सोवा येथील हिंदू स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले असून त्यांच्या पाश्चात पत्नी डॉक्टर श्रीमती साधना, सुपुत्र पत्रकार रणजित तसंच कन्या कल्पना कदम, दीपा मोरे, सुप्रिया मूलचंदवानी तसंच नातवंड आणि पतवंडे असा त्यांचा संपूर्ण परिवार आहे.
समाजवादी पार्टी आणि राष्ट्रसेवा दल या संस्थांमध्ये वावरल्यामुळे, महात्मा गांधींनाही सुद्धा मानणाऱ्यापैकी मी एक असल्यामुळे खेड्यात चाला हे 5000 लोकवस्तीचं माझं स्वतःचं गाव होतं. शेतकरी, रस्ता नाही, कुठेही नाही, पायवाटा फक्त, अशा ह्याच्यामध्ये आपण जायचं. आणि महत्त्वाचं असं विद्यार्थी दशेमध्ये या खेड्यामध्ये आणि गावामध्ये असंख्य रुग्ण तापाने, कुठे याने अडलेल्या बाळंतिणी, त्यांना कोणी त्यांची सुटका करायला कोण नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये माझं स्वतःचं गाव, आणखी हा त्याच्या मागचा ध्येयवाद होता की आपण खेड्यात जायचं आणि जिथे अडणूक होते, जिथे लोक हे होत आहेत, त्यांना खरी गरज आहे, पैशाची गरज आहे असं नाही, त्यांच्या ह्याच्यासाठी. त्यावेळी ह्या खेड्याची 5000 लोकवस्ती होती. आता म्हणून त्या ह्याच्या ध्येयवादातून आम्ही इथे आलो. आणखीन अगदी तुटपुंज्या अशा ह्याच्यामध्ये म्हणजे औषधी हे म्हणा किंवा ह्या सगळंच शॉर्ट होतं. इतर कोणी कन्सल्टंट ज्याला म्हणतो तशी माणसं नव्हती. रक्त तपासायला, एक्सरेला, फ्रॅक्चर झालं का, सगळ्यांची ट्रीटमेंट तिथेच मी देत होतो. प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणायचं, 2-3 व्हॉलंटियर्स ठेवायचे, ते गरम पाण्यात टाकायचं, तो डिसेबल्ड होणार नाही, तो चालू शकेल, ती काहीतरी रोजचं आपलं काम करू शकेल, अशा प्रकारचं त्या पेशंटचं हे करायचं. बाळंतीने अडल्यानंतर 10-10, 15-15 मैल, not kilometre, असं सुद्धा मी चाललेलो आहे. रात्रीच्या रात्री तिथे जागवायचा. त्यावेळी सगळ्या तऱ्हेची जी इन्स्ट्रुमेंट होती, क्रेनिओक्लास्ट, फॉरसेप, समकं तमकं हे सगळं, एक माणूस माझ्याबरोबर ते सगळं ओझं घ्यायला असायचा आणि एखाद्या खड्ड्यात जाऊन बसायचं आणि ते त्याची हे करायचं. मूल गेलं तरी चालेल, परंतु बाई वाचली पाहिजे अशी सांगणारी त्या दिवशी 100 माणसं असायची. कारण डॉक्टर आले म्हणजे खूप हे असायचं, नवल असायचं. आणि तशी त्याची सुटका करायची. कोणी पैसे दिले न दिले तरी चालतील, परंतु कोणालाही कधीही अमुक माझं बिल ते दिलं पाहिजे, हे तुझं आहे हे लिहून ठेवतो, असं कधीच नाही. तर शेवटी आपल्याला त्यांची सेवा करायची, असं खंड हे जे वृत्त होतं ते चालू होतं माझं. आणि त्या ध्येयाने मी या खेड्यामध्ये आलो नव्हतं. मी आमदार वगैरे झाल्यानंतर हे हायस्कूल वगैरे सगळं स्थापन केलं, त्याची बिल्डिंग बांधली श्रमदानाने लोकांच्या यांच्यातून. हा रस्ता आता 5-6 किलोमीटर आहे, तर लोकांच्या सहकार्यातून त्याचे 12 गट केले होते. असं सगळं प्रचंड काम केलं त्या काळामध्ये.